रामकृष्ण हरी मंडळी, तर हा बॅलर आणून धुवून काढलाय स्वच्छ आणि आता त्यात पाणी भरलंय. ह्या डोबळ्या मिरचीला आम्हाला फवारणी घ्यायची दोन दिवसांनी. ह्या आधी औषध
हे जैविक कीटकनाशक आहे. ह्यात बिवरिया, व्हर्टिसिलम आणि मॅटरायझम ह्या तीन बॅक्टेरिया आहेत. हे एक लिटर अख्खं वतायचे आहेत. हे जैविक बुरशीनाशक आहे, जैविक फंगसाईड, बायो फंगसाईड. ह्यात ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास ह्या दोन बॅक्टेरियल बुरशी आहेत. हे टाकायचे एक लिटर.
आणि याच्यामध्ये दोन खतं ते औषधं टाकून परत यात दोन किलो गूळ टाकायचा आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. दोन दिवस बी हे औषध तयार होऊन द्यायचं आहे आणि मग ह्या डोबळीला फवारणी घ्यायची त्याची. दोन दिवस चांगलं मुरून द्यायचं आहे. दोन किलो गूळ आणि दोन लिटर ते औषध आहे. ते दोन्ही एकजीव झाले, सगळं एकजीव झाल्यावरती मारायचे, फवारणी करायची त्याची.